नमस्कार मित्रांनो, नवीन एका अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही तुम्हाला माहीत असेल, आजपासून मित्रांनो जे फॉर्म आहे ते अप्रूव्ह करण्यासाठी ते सुरू करण्यात, ज्या ज्या महिलांचे फॉर्म इथे अप्रूव्ह झाले त्यांना काहीच टेन्शन घेण्याचं गरज नाही आहे, कारण की आज ज्यांचे फॉर्म जे आहे ते अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना पैसे हे 100% इथे गॅरंटेड मिळणार आहे. तर मित्रांनो, ही प्रोसेस जी आहे ती आजपासून इथे चालू झालेली आहे. तर अजूनही काही महिलांचे फॉर्म पेंडिंगमध्ये इथे दाखवत आहे, काहींचे इन रिव्ह्यूमध्ये दाखवत आहे. तर मित्रांनो, इथं आपण पाहू शकता हा जो फॉर्म आहे तो इन रिव्ह्यूमध्ये आहे, म्हणजेच हा जो फॉर्म आहे तो इथे चेक करण्याचं काम चालू आहे आणि लवकरच हा फॉर्म जो आहे तो इथं जो अप्रूव्ह आहे तो इथे होणार. तर मित्रांनो, इथे पाहू शकता अशा पद्धतीने हा जो फॉर्म आहे तो एक फॉर्म इथे पाहू शकता, हा जो आहे तो इथे अप्रूव्ह जो आहे तो तुम्ही इथे बऱ्याच जणांचे फॉर्म जे आहेत तिथे रिजेक्टसुद्धा झालेले आहेत. रिजेक्ट झालेले फॉर्म जे आहे ते डबल इथे भरायचे आहेत, तसं इथे सांगण्यातसुद्धा इथे आलेलं आहे. आता ज्यांचे फॉर्म डिसअप्रूव्ह झाले त्यांनी एडिट फॉर्म करून इथे परत रिसबमिट करायचे आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्यावरती लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर केलेल्या अर्जामध्ये तुम्हाला इथे जायचं आहे. केलेल्या इथे अप्रूव्ह झालेलं आहे ते इथे दाखवणार आहे. जो फॉर्म असेल त्यावर क्लिक करून तुम्हाला इथे दाखवण्यात येईल. बऱ्याच साऱ्या महिलांचे फॉर्म अजूनसुद्धा पेंडिंग टू सबमिट इथे दाखवत आहे आणि बऱ्याच साऱ्या महिलांचे फॉर्म जे आहेत ते अप्रूव्ह झालेले आहेत. जवळजवळ महिला ज्यांचे फॉर्म जे आहेत ते आजपासून इथे अप्रूव्ह करण्यास इथे सुरू करण्यात आलेले आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पहिली यादी हीच आहे की अशा पद्धतीने तुम्ही यादी कुठलीही आली नाही, तुम्ही अशा पद्धतीने जे आहे ते इथे चेक करू शकता. आणि तुमचा पेंडिंग टू सबमिट जर दाखवत असेल तर हा फॉर्म अजून रिव्ह्यूमध्ये गेला नाही, लवकरच हा फॉर्म जो आहे ते इथे चेक केला जाईल. तर मित्रांनो, हीच महत्त्वाची अपडेट. असे महत्त्वाचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, आपल्या मित्रांना नक्कीच शेअर करा. धन्यवाद.